नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन लाईव्ह ट्रेडिंग सेशनच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज बघू शकता आजची तारीख आहे तीन डिसेंबर आणि सकाळचे नऊ वाजून एकवीस मिनिट झाले. सध्याच्या कंडिशनला बघू शकता मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाल्याच्या नंतर थोडंसं फास्टमध्ये रिकव्हरी पाहायला मिळाली, परंतु जी आपली एक ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनपासून पुन्हा मार्केटमध्ये रिजेक्शन घेताना तुम्हाला दिसून येत आहे की जे की खालच्या आपल्या ट्रेंड लाईनच्या हिशोबाने सर्व मार्केट दिवसभर ट्रेड करताना तुम्ही दिसला. आजसुद्धा मार्केटमध्ये रिकव्हरी तुम्हाला ओपन झाल्याबरोबर पाहायला मिळाली, परंतु त्याच ट्रेंड लाईनपासून पुन्हा मार्केटमध्ये काय झालेलं आहे, एक रिजेक्शन येऊन डाऊन साईडलाच पुन्हा मार्केटमध्ये तुम्हाला फॉल होताना दिसून येत आहे. आता यामागे याची सायकोलॉजी काय आहे आणि याच्यामध्ये कशा प्रकारे टार्गेट मिळेल आज, हे थोडंसं आपण ऑप्शन चेन आणि पी सी आर डाटावरून समजून घेऊया. सध्या बघू शकता तुम्ही या मार्केटमध्ये कंटिन्यू आपल्याला थोडंसं डाऊनफॉल होताना दिसून येत आहे आणि अदर इंडेक्स जे आहेत आपले सर्व, जे आपण सेक्टरचा जे इंडेक्स पाहतोय, आता फेन निफ्टी झाला, फेन निफ्टीमध्ये सुद्धा सेलिंग प्रेशर तुम्हाला पाहायला मिळत आहे, बँक निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर आहे, सेन्सेक्समध्ये सेलिंग प्रेशर आहे, ठीक आहे. त्यानंतर एफ एम सी जी आहे, याच्यामध्ये सुद्धा सेलिंग प्रेशर आहे. फक्त आपल्याला I T sector आणि फार्मा सेक्टरमध्ये थोडंसं या ठिकाणी पॉझिटिव्ह पाहायला मिळत आहे, परंतु ओव्हरऑल जर हा आपला जो सव्वीस हजारचा जो सपोर्ट होता कालच्या हिशोबाने जे बघितलं आपण ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग जो आपला सव्वीस हजारचा सपोर्ट होता तो जर या ठिकाणी डाऊन साईडला जर ब्रेक झाला तर या ठिकाणी तुम्हाला आठशेपर्यंत टार्गेट डाऊन साईडला ओपन आहे. आता सध्या जर बघितलं आपल्या फिबोनाची लेवलनुसार झिरो पॉईंट थ्री एटची लेवल या ठिकाणी तो रिजेक्शन घेऊन पुन्हा डाऊन साईड येत आहे आणि आपला हा एक ट्रेंड लाईनचा रि रेजिस्टन्स घेऊन पुन्हा मार्केट काय याच्यावरती सस्टेन नाही झाला, कारण ही रॅली कंटिन्यू करायला पाहिजे होतं. जर मार्केटमध्ये आज थोड्या प्रमाणात जरी गॅप अप ओपनिंग मिळालं असतं या ठिकाणी तर मार्केट अशा प्रकारे कंटिन्यू तुम्हाला जाताना दिसलं असतं. परंतु सध्या काय झालेलं आहे, मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपनिंग मिळाला, गॅप डाऊन ओपनिंगच्या नंतर फास्टमध्ये रिकव्हरी मिळाली, परंतु ही जी आपली ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनला पुन्हा रिजेक्शन घेऊन पुन्हा तो त्याच ठिकाणी येऊन थांबला आहे. तर सर्वात पहिले आपण बघूया ऑप्शन चेन, ऑप्शन चेनमध्ये कशा प्रकारचा डाटा आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यानंतर बघूया चार्टवर पुन्हा त्याचं रिएक्शन कशा प्रकारे आहे. मित्रांनो, ही बघू शकता तुम्ही, ही सध्या निफ्टीची ऑप्शन चेन आपल्यासमोर ओपन आहे आणि या ठिकाणी बघू शकता करंट मार्केट प्राइस किती आहे, सव्वीस हजार एकवीसच्या जवळपास सध्या करंट मार्केट प्राइस चालू आहे. आणि या हिशोबाने आपल्याला सर्वात पहिले सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ऑप्शन चेनमधला थोडंसं थोडक्यात बघून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिले आपण सव्वीस हजाराच्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईसला बघूया ओपन इंटरेस्ट किती आहे. तर सव्वीस हजाराच्या पुट साईडला टोटल ओपन इंटरेस्ट हा त्र्याण्णव लाखाचा आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीच्या पोझिशन बनवल्या आहे, म्हणजे हा सपोर्टचं काम करेल. आणि आजच्या दिवसामध्ये अडोतीस लाखाचा नवीन ओ आय या ठिकाणी ॲड झालेला आहे, ठीक आहे. त्याचबरोबर सव्वीस हजार शंभर सव्वीस हजार ही कॉल कॉल साईडला टोटल ओपन इंटरेस्ट सत्तर लाखाचा आहे आणि आजच्या दिवसामध्ये अठ्ठावीस लाखाचा नवीन ओ I addition झाले आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीच्या पोझिशन तयार केलेलं आहे. म्हणजे हे काय करत आहे, एक मंदीचं प्रेशर या ठिकाणी बनवत आहे. पुट ऑप्शन पुट रायटर जे आहे हे तेजीचं प्रेशर बनवत आहे. म्हणजे ह्या ठिकाणच्या सपोर्टसाठी पोझिशन तयार झालेलं आहे आणि या ठिकाणच्या रेजिस्टन्ससाठी पोझिशन तयार झालेलं आहे.
त्यानंतर सव्वीस हजार शंभर, सव्वीस हजार शंभरच्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईजला कॉल ऑप्शन साईड कॉल साईडला बघूया आपण डाटा किती तयार झालेला आहे. कॉल साईडला बघू शकता टोटल ओपन इंटरेस्ट हा त्र्याहत्तर लाखाचा आहे आणि आजच्या दिवसाला सव्वीस लाखाचा न्यू ओ I addition झालेला आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीची पोझिशन तयार केलेली आहे. त्यानंतर सव्वीस हजार पन्नास म्हणजे हे तिन्ही स्ट्राईक जे आहेत सध्या हे आपल्यासाठी एक रेजिस्टन्सचं काम करणार आहे. सव्वीस हजारपासून तर सव्वीस हजार शंभरपर्यंत, सव्वीस हजार पन्नासवर टोटल ओपन इंटरेस्ट किती तयार झालेला आहे या ठिकाणी बघू शकता. टोटल ओपन इंटरेस्ट चाळीस लाखाच्या जवळपास आहे आणि आजच्या दिवसामध्ये पंचवीस लाख, म्हणजे या तिन्ही स्ट्राईक प्राईजवर बघू शकता तुम्ही पंचवीस पंचवीस लाखाच्या जवळपास आजच्या दिवसामध्ये नवीन ओ I addition झालेला आहे. आणि मार्केट कंटिन्यू जी सव्वीस हजारची जी लेवल आहे आपली, या लेवलला डाऊनसाईडला ब्रेक करण्याच्या प्रयत्नामध्ये सर्वात जास्त दिसून येत आहे. या ठिकाणी एवढा ओपन इंटरेस्ट असूनसुद्धा एका सिंगल पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईजला एक करोड एक लाखाचा ओपन इंटरेस्ट असूनसुद्धा मार्केट काय करते, ही लेवल डाऊनसाईडला ब्रेक करण्याचा प्रयत्न करतं. आता थोडंसं हे झालं ऑप्शन चेनचा डाटा सध्या. आता पी सी आरमध्ये कशा प्रकारचा आपल्याला डाटा बघायला मिळते तो बघूया आपण. तर पी सी आरसाठी आपल्याला पाहिजे ऑप्शन चेन, बोले ऑप्शन चेन पाहिजे आपल्याला यामध्ये. ही आहे आपली निफ्टीची option chain N S E वेबसाईटवरची. आता या ठिकाणी आपण टोटल पुट साईडचा ओपन इंटरेस्ट घेऊया आणि त्यानंतर कॉल साईडचा. तर बारा झिरो सात तीनशे त्र्याण्णव भागेला या ठिकाणी सोळा सत्तर झिरो पंच्याऐंशी, सोळा सत्तर झिरो पंच्याऐंशी या ठिकाणी बघू शकता झिरो पॉईंट सेवनचा हा पी सी आर सध्या आलेला आहे. तर म्हणजे आपल्या या पी सी आर डाटानुसार आपण थोडंसं बाईंग झोनमध्ये आलेलं आहे, परंतु मार्केटचं सेंटिमेंट बघता मार्केटमध्ये तुम्हाला सेलिंग प्रेशर या ठिकाणी पाहायला मिळतं आणि बघू शकता चांगल्या प्रकारे डाऊनफॉल या ठिकाणी झालेला आहे. ओके, अशा प्रकारचा ओव्हरऑल कसं आपला जो सपोर्ट होता सव्वीस हजाराचा तो सध्या या ठिकाणी ब्रेक केलेला. आता या ठिकाणी जी ऑप्शन चेनमधला जो डाटा आहे हा हा थोडासा लॉंग अनवाइंडिंगमध्ये कन्वर्ट होणार आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि याच कंडिशनला आपण या ठिकाणी हा कॉल ऑप्शन, हा पुट ऑप्शन या ठिकाणी आपण ॲनालिसिस केला होता. याच्यामध्ये आपल्याला सव्वीस हजार शंभरचा पुट ऑप्शन या ठिकाणी आपण एक चार्टवर प्लेस केला होता, हा वाला. या ठिकाणी बघू शकता याच्यामध्ये जबरदस्त टार्गेट येताना आपल्याला दिसून येते. त्यामध्ये स्टॉप लॉससुद्धा एकदम छोटा या ठिकाणी होता. अशा प्रकारचा टार्गेट आजच्या दिवसामध्ये येताना तुम्हाला दिसून येत आहे.